तर गाईज सकाळचे सहा वाजलेत आणि स्वागत आहे तुमचं सकाळच्या पारी माझ्या ब्लॉगमध्ये.
चारला निघायचं होतं, चार तर सहा.
चारला निघायचा होता पण आमचा माणूस बघा अजून तयारी करते. आमचा भाऊ अजून तयारी करतात. अरे मी बॅग भरते. तुम्ही मला कुठे चालले आहो? आम्ही चाललो जेजुरीला. आणि बघा क्रिशिव, क्रिशिव त्याला उचकी लागले, उचकी लागले. आणि मम्मी, मम्मी नाही आहेत, भाऊ आहेत, चकू, क्रिशिव, मी, तिकडे सार्थक, उमेश, महेश, मावशी, दुसरी मावशी, मामा, मामी, रोशनी, रोशनीचं नाव.
आमची रोड रॉयस पण येणार आहे.
चला
आहेच का?
तर काही झोपण्या पूर्ण झाली. रात्रभर मॅचला होतो, दोन वाजता आलो घरी, झोपलो, चारला लगेच उठलो, चार नाही पाचला लगेच उठलो. झोपण्या पुरी झाली. पण आता गाडीत झोपायला लागेल.
गाडीत झोपू. गाडीत कसले झोपायचंय
चहा प्यायला आता चहा तर पित नाही मी कधी जास्त, पण आता प्यायला लागेल, झोप पूर्ण झाली तर.
का? तुम्ही नाही का चहा पित?
चहा आणि खारी. तिकडे आपल्या एक गाडी निघलेली आहे आधीच, तर आम्हीच फक्त निघायचं बाकी आहेत. आपल्या गाडीत कोण कोण येतं बघू, कोण कोण आपल्या गाडीत बसतंय.
जा त्यांना जेवायला दे पप्पांना उद्या.
आम्ही तिघं तर फिक्स आहेत, अजून कोण आपल्या गाडीत बस माहिती नाही. गाडीत झोपायचा प्रयत्न करतो, गाडीत तर झोपणार आहे मी.
सगळी सेटिंग कोपरली होईल.
चला निघू. ते निघले आहेत, येतात ते नेऱ्याला भानगरवरून.
टॅबलेट आहे का इथं माझं?
थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा काही इथं स्टाफनर मारायचे, इथं स्टाफनर मारायचे बोलतात.
गरिबी आहे. जा ना बेकार ह्यो तर ब्लॉग मध्ये टाकला ना.
हे बघा आता आता यो फोडलाय पॉकेट, तर मला वाटतं संपल. इथं स्टिकर नाही इथपर्यंत, इथपर्यंत तरी संपल वाटतं एकटीकडूनच, असं वाटतंय मला. चला आपण जरा पुरणपोळी आणि चहा घेऊ.
जीव आहे,
काय राहणार शंभर टक्के.
जीव आहे आणि जीव
तर गाईज फायनली आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. तर आपण आलो जेजुरीला. तर मला मगाशी सांगितलं मी, तर आज आपली गाडी भरली नाही, भाऊ आहेत, ही चकू आहे तिकडं आणि कृषी आहे आणि इथं मी आहे. तर आपली माणसं जरा कोपरीला थांबलेत पुढं, तर आपण त्यांना पण घेऊ गाडीत. किती जण बसतात बघू आपल्या गाडीत. एक गाडी पुढं आहे. एक किती गाड्यांचे प्रेम त्यांची पण आहे का?
त्यांची नंतर येणार आहे.
अजून एक दुसरी गाडी त्यांनी लेट येणार आहे उद्या किंवा रात्री संध्याकाळी, संध्याकाळी काहीतरी येईल. तर चला आपल्या माणसाला भेटू, हां गाडीत माणसं बसू आणि मग पुढं जाऊ.
ट्रेन ना कोपरोली.
आमची मावशी कोपरीच्या बाहेर.
पुढं हे सकाळचं साडेसहा सहा वाजले नाही बोरा खायला आता गेली, काय गरज आहे का? हा हे बघा आमची इथे गाडी थांबली आणि आमची सर्व मंडळी इथे आता जरा बसतील गाडीत.
अंगाला किती खास.
तर गाईज आम्ही अजून पनवेल पण नाही घातला, सुकापूरला जाऊ. या बाईने पहिला दणका दिलेला आहे,
त्याचा टायमिंग आहे, तो त्याच्या टायमिंग बरोबर आहे.
आत्ताच त्याने दणका दिलाय जस्ट. अरे नाही बोलतो का? आ आगाव.
चला तुम्ही.
चला आता जस्ट सीएनजी भरले. हे बघा फुल केलं डायरेक्ट टंकी.
मावशी पकड माटी.
चला जाऊ आता आपल्या गाडीत बघा किती कोण कोण माणसं आहेत. तुम्हाला हे तीन तर आम्ही फिक्स आहे, तरी पण बघून घ्या. भाऊ, महेश भाई, उमेश भाई, सार्थक भाई the किसर मॅन, चकू आणि मावशी आपल्यासोबत. बस हे बघा मावशी. चला सी एन जी आता भरले आपण, जाऊ आपण पुढच्या रस्त्याला वाट लागू. चला हो आता पेट्रोल भरले मंद बदल.
पेट्रोल पाहिजे.
तर काय आता आम्ही लागलो मुंबई पुणे एक्सप्रेस वेला, पण एवढी ट्रॅफिक आहे ना का तुम्हाला काय सांगू.
दिवस भारी.
अरे तीन दिवस सुट्ट्या आहेत ना लोकांना, सव्वीस जानेवारीच्या आज आज उद्या परवा सुट्टी येतं.
संडे आला आज.
फुल फुल ट्रॅफिक आहे. तुम्हाला आता मॅप दाखवला असता, कुठे मॅप? एवढी ट्रॅफिक आहे ना तुम्हाला काय सांगू, चार तास दाखवतो इथूनच. हे बघा मॅप बघा, हा बघा पुरा लाल आहे बघा, लाल आहे लाल आहे, हे बघा असा लाल विषय. बघू आता किती टाइम लागतो, तुम्हाला कळवतो मी थोड्या टायमातच. जरा आराम करतो, रात्रभर झोपलो नव्हतो मी. पब्लिक बघा, थोडासा आराम करतो जरा. गाईज फुल ट्रॅफिक आहे, काहीच करू शकत नाही. फुल म्हणजे एकदम जाम आहे सडक. इथं जरा काम चालू आहे रस्त्याचं वाटतं. अजून इथंच यावं इथंच, म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू, इथंच लोकेशन मला पण नाही माहिती, पण इथंच असं ते.
तिथं रस्त्याचं काम चालू आहे बघा, तिथे आहे आम्ही.
<laughs>
आलं तर लगेच फोन करा, हात करा.
आता
पाणी.
काय बसचा काय ते झाले असं मला वाटतं. विषय बसचा आहे या बॅगा एका काढून बसले ना सगळी, काय थांबलं का माहिती. आणि इथे की थांबले तर काय समज नाही काय विषय यांचा. काम चालू आहे, काम त्यांचं काम चालू आहे. गाईज बघा ह्यो रस्ता अख्खा मोकला आहे, एक गाडी येई नाही. आत्ताशी एक गाडी आली बघा. आता कधी रस्ता अख्खा मोकला होता नाही, ह्यो अख्खा पॅक, अख्खा पॅक येऊ. आता कसं दाखवू समजू नाही मला.
काम झालं ना.
दाखव अख्खा पॅक. इकडे रस्त्याला गाडी नाही बघा. आत्ताशी एक गाडी आली, ती दुसरी गाडी, काय समज नाही काय विषय, तिकडून झाला बाबा आता. तर काय आता आम्ही थांबलो फूड मॉलला इथं जरा नाश्ता करायला. आमची दुसरी गाडी पण येत, कुठे आले का ते जरा पुढे आहेत बघा. गायच आले आले मी जरा गेलतो दणका द्यायला, एवढा दणका दिला ना दाखवू शकत नाही म्हणून रूल्स अँड रेग्युलेशन म्हणून युट्यूबला. आता एवढा दणका दिला ना, लय बॅगा दणका दिलाय. हा बघा उमेश भाय, महेश भाय, क्रिशिव, हे बघा आणि सार्थक भाई. ए चला आपण जरा आता काहीतरी खाऊ पिऊ इथं. काल मॅचला होतो, दोन तास झोपलो. आता जरा मॉन्स्टर प्यायला लागले, काहीतरी बोलते बघा. हा काय हा बोल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हाय गाईज, हाय गाईज.
हा
संपला तू.
तर गाईज आपण इथे त्याला मॉन्स्टर घेतला प्यायला, जर आपल्याला एनर्जी पाहिजे आणि यायला पाहिजे. यो मागते पाहिजे का? तो बघा याच्याकडेच बघते तो. हो तुला नाही भेटणार, दूध प्यायचा फक्त. जरा काय तुम्हाला आता नंतर भेटतो, जरा वॉशरूमला गेल्यात सगळी. काहीच आमचा नाश्ता विष्टा करून झाला, म्हणजे मॉन्स्टरच पिला मी, जास्त नाश्ता काय नाही केला. आणि दणका पण देऊन झालेला आहे. तर बसलो गाडीत, तर आपण जाऊ डायरेक्ट थेट जेजुरीला भेटू. नाही तर बघू मध्ये कुठं थांबलो नाश्ता करायला, परत कुठं नाश्ता करायला थांबलो तर बघू. हा काय काय कर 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 कर. चला तुम्हाला नंतर भेटतो आता डायरेक्ट. कुठं मध्ये जर कुठं उत उतरलो तर तुम्हाला भेटतो.
काय गरज आहे का पा- तर फक्त.
तर गाईज आम्ही आता ड्रायव्हर चेंज केलाय, हे बघा नवीन ड्रायव्हर बसवले बघा. ए कृषी ए नाही जरा तो बिझी आज तर खुश खुश. आता जसं आम्ही आता पुण्यामध्ये पोचलो, तर बघू कसा काय विषय, काय नियोजन आहे पुढचा, काय समजत नाही नियोजन काय आहे. भाई बोलतो सोय नियोजन, अरे सोय लागेल ना.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
गाईज लाईव्ह ऍक्सिडेंट झालेला आहे इथं, टोकाटोक डायरेक्ट तो.
तरी तिच्यावर त्याच्यावर आरोप लागेल बघ, आरोप त्यालाच लागेल.
आणि इकडं आणि इकडं पण हे बघा, इकडं भांडण चालू आहे. हे बघा इकडं भांडण चालू आहे, बेकार सीन आहे गाईज, टाकाटोक नुसती.
आणि इकडे लागे यो.
आज काय समजत नाही काय विषय. तिकडं मागं बाई भरली इथं लगेच पुरं येऊ.
अरे तिकडे तू स्कूटीवाला
नियोजन तुम्हाला सांगणार पण असला नियोजन झाला, सगळे खुश.
सगळे तुम्ही
तर काय आता मी परत थांबलो इथं सीएनजी टाकायला. हे बघा एकदा आता सीएनजी फुल केली ना तर टेन्शन नाही, डायरेक्ट माझा पोचू जेजुरीलाच. किती राहिले असेल? ऐंशी नव्वद राहिले असेल ना, ऐंशी राहिले असेल, सत्तर ऐंशी राहिले असेल किलोमीटर. तर काय बोलायचं का पाहिजे तुला?
बाथरूम कुठे?
बोल तिथं. चला सीएनजी भरून घेऊ, फुल करून टाकू, काम पच्चीस जाऊ डायरेक्ट जेजुरीला. गाईज सहाशे एक रुपयाची बसली कंप्लीट, पूर्ण गाडी खाली झाली. सहाशे एक रुपयाची बसली पूर्ण सीएनजी. गाईज पहिल्यांदा एवढा मोठा ग्लास बघला असेल मी उसाचा.
अर्धा अर्धा घ्या. ये बघ, ये बघ.
हे बघा, हा आता एवढा संपल का? संपून टाकणार तरी पण.
तू आणि तू पाय घेऊ का अजून एक?
तू आणि नीतू का?
नाही,
बघा मलाच बोलतो तू आणि नीतू.
अजून एक ग्लास द्या ना.
हे बघा आपला कृषी बघा, फर्स्ट टाइम एवढा मोठा ग्लास बघितलाय. पहिल्यांदा बघितलं असेल ना एवढा मोठा ग्लास?
तुम्ही अर्धा अर्धा ओ हा पाप्या.
चला आता पिऊन घेऊ आपण उसाचा रस. तर गाईज आम्ही नाश्त्याला मागवला आता मिसल पाव डावरा तो डावला इथे कारण काय नाही, सगळी इथं बसले पब्लिक.
दौरा.
नाही तर चालू आहे नाश्ता. या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला या. भाई काय बोलायचे का?
काय नाही,
काय नाही, आता खायला आले तर बोलते की काय नाही.
खाऊन झालं बोलतो तुमच्याशी.
<laughs> चला या खायला चांगले. तर गाईज फायनली मी पोहोचलो होतो जेजुरीला.
गाईस कुठे गेले? हा.
अरे आहेत आहेत पुढे. तर आम्हाला घ्यायला दुसरी गाडी आली बाईक, तर त्यांच्यामध्ये आम्हाला जायचे. तर बघू आता जरा तो नैवेद्य दाखवायचे का नाही दाखवायचे, बोकड कापायचे का नाही कापायचे माहिती नाही. बोकड का मेंढा काय असेल तो. आता बघू हातपाय धुवून जायचे का काय करायचे. चला टाका बघू काय विषय होतो तो, तुम्हाला सांगतो मी. जस्ट आत्ताच जस्ट पोहोचलो, जस्ट जस्ट आत्ताच पोहोचलो, एंट्री केली जस्ट आम्ही. आता आम्ही चाललो पुढं पुढं, बघू काय नियोजन तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळात. तर गाईज हे बघा वारा वगैरे सुटला वारा, कसलं लोकेशन आहे बघा भारी. आता आम्ही इकडे आलोत बकरी घ्यायला. बकरी का मेंढा काय असेल तो तो तुम्हाला दाखवतो. आत्ता जस्ट हातपाय धुतलं, बघू काय मेंढा घ्यायचे का काय घ्यायचे. तर गाईज हा बघा
घे बरोबर आहे.
काय मन बोल नको घे.
घे लगेच पैसे लवकर घे.
जो घेतलाय
नको नको करू काय.
बरोबर आहे, घे काला नुसतं घे, नको टाइमपास.
सहामध्ये डन केलाय, सहामध्ये डन केलाय,
मग
पाच सहा पाच ए इकडे बघ.
अरे घे काय सहा सात
ए दादा,
नाराज नको भाऊ बाबा. सहामध्ये डन केलाय.
मग
बघा असं बघा गाईज, त्याची एवढी मेंढी आहेत, बकरी आहेत, त्यातला तो चॉईस केलाय तुम्हाला दाखवला तो. तर आम्ही जरा बघता हो इथं, तो कमीच करी नाही, सात हजार सांगतो. तर सहामध्ये डन करता पण तो कमी नाही करी तरी पण. बघा इकडे चालू आहे जरा सौदा सहामध्ये, पण तो नाही कमी करी. बघू आता, बघू कितीने भेटते काय भेटते. ही बघा आपली एवढी पब्लिक आहे. अजून एक गाडी मागून येते. सहामध्ये मेंढा एकदम डन केलेला आहे,
दहा किलो मेंढा आहे,
दहा किलोचा मेंढा आहे, सहा हजारांनी डन केलाय.
सात टन केलं.
पुन्हा सांगतो.
मुला सांगतो म्हणजे आयटमला माझ्या. मग हे बघ हे काय
उभे पण सांगेल.
बघा मावशी काय बोलते आमची, कोणला सांगतो बोलतोय आयटमला सांगतो बरं. सहा हजारांनी बकरा बकरा डन केलाय, मेंढा दहा किलोचा आहे. तर त्याला लगेच पाच पायऱ्या सर्वांच्या भांडारा टाकायचा डोक्यावर लगेच.
अय रोशन, सांडी दे.
चला आता आपण जाऊ नंतर आपल्या तिथं जायचे आपल्याला त्यांच्या बंगल्यावरती, कुठं त्यांच्या घरावर जाऊ, तिथं जाऊ आपण, आराम करू.
सांडी सोड.
नंतर जेव्हा होईल शिजून तेव्हा निवेद दाखवायला येऊ आणि काम पच्चीस.
अरे काय झालं माहिती का?
तर गाईज फायनली आता आमचा डिसिजन झाला आहे की बकरा कापून टाका. म्हणजे संध्याकाळी डायरेक्ट दर्शन घ्यायला यायचं ना, मग असा विचार झाला की डायरेक्ट बकरा कापून टाकायचा, डायरेक्ट तोडून टाकायचा. ए थांब, तुला आणले का मी? हा हा मला सेफ ठेव ना. ये मामा ये. तर चला आता बकरा बांधलाय आपल्या तिकडं, बा बांधला नाही सॉरी, घेतलाय खांद्यावर. तर आपण जाऊ आता बकरा कापायला. तुम्हाला दाखवतो प्रोसेस काय आहे ती. नवसाचा आहे, नवसाचा, नवस बोलला नवसाचा बकरा आहे. चला आपण बघा कसा मारले खांद्यावर मियाडा. आणि ही पब्लिक आमची मामी, रोशनी मावशी, मामा, उमेश आणि मी. काय लागेल इथं बकरा बांधलाय आपला. आता जाऊ भंडारा घ्यायला, भंडारा घेऊन येऊ आणि मग जाऊ आपण घरी. बाय पोरा असताना बघा मला ब्लॉगिंग बनवत होतं. असंच असंच राहा, एक दिवस तरक्की करणार मी पण शंभर टक्के. तर गाईज झालाय मेंढा कापी पण झालाय, जरा तोडायला घेतलाय मस्त. तिकडे निवेद दाखवायला गेलेत मुंड्याने पाय घेऊन इथं पोडा तोडायला घेतलाय. गाईज आपला कापून झालेला आहे मेंढा आहे बघा, एवढा मोठा पडलाय, दहा किलो प्लस होईल बोलतात ते. हे बघा एवढा झालाय. त्या कलेजी आणि तो डेट वेगळा दिलाय आणि वजळी. चला आपण जाऊ आता आपल्या गाडीकडं. ते बाकीचे गेले तिथं हे करायला, नवस दाखवा आपला, नवस बोलते काय निवेदन दाखवायला. तर आम्ही चाललो जाऊ गाडीजवळ, कारण की वजा घेऊन कुठं थांबू एवढा दहा किलो, अरे गाडी टाकला की मोकला. चला आम्ही चाललो आता गाडीजवळ, तुम्हाला भेटतो नंतर. कुठून आणतो आम्हाला माहिती नाही, कुठून आणतो. तर गाईज बघा हा मंदिर आहे खंडोबाचा. रस्त्यावरून मी झुमिंग करून तुम्हाला दाखवते.
तिथं गावात
एलकोट एलकोट जय मल्हार. गाईज हे बघा कसा खेळतोय. ए
आहे ना, राहा ना तिथं राहा.
लगेच लगेच. <laughs> तर गाईज आमची दुसरी गाडी पण आली जी मागे आली ती बघा, व्हाईट कलरची ब्रेझा ती. मदन मामा आलाय आमचा. एक गाडी आणि ही एक गाडी. मटण कापून झालं सर्व झालाय. आता चिकन घ्यायचा जरासा एक किलो, चिकन पण घ्यायचे. हे बघा इथं कोंबड्या आहेत, बॉयलर चिकन आहे. चिकन घेऊ आणि लगेच निघू आपण पुढच्या रस्त्याला. तर गाईज ज्याच्या वलखीवर आम्ही आले तिथं यो बघा, हे फक्त इलाका बघा तुम्ही. त्यांनी बरोबर सांगितलंय आम्हाला रात्री बाहेर नका निघू तर रानडुक्कर बिबटे बिबटे सगळं येतं. हो फक्त तुम्ही बघा नजारे हो, त्यांनी सांगले घरमालकानी.
एकाची तरी विकेट आहे.
हम्म शंभर टक्के बघा.
एक शिकार होणार.
एक बली चढणार.
हम्म हाल तो नवस पूर्ण करायला. हे बघा कसा रस्ता आहे फक्त बघा तुम्ही.
काहीतरी कुठे
तुम्हाला जर रात्री दाखवला ना नजारा हो, बत्ती गुल.
बापरे.
गाय जो नजारा बघा फक्त बघा बघा असा काय तर व्ह्यू आहे हो सगळी इथं बघा.
अरे काहीतरी
गाईज जावई
मटन
काहीतरी खायला नाही कुठं पाहिजे होतं जेजुरीत ना.
आणि सासू तर बघा
हा, जेजुरीत ना
हा
फुल एकदम
खायला ना आला पाहिजे.
जोशमध्ये ही बघा.
जोशमध्ये फुल का मटण धुवायला घेतला लगेच.
बेल.
आणि तुम्हाला दाखवलं नजारा कसा आहे तो. आता डायरेक्ट चुलीवरती मटण शिजवायला घ्यायचा. इथं पण बीट बीट एकदम एकदम नजाकत भारी, एकदम लय भारी नजारा आहे.
रेट पण सांग किती एकला.
तिकडे गाड्या गाड्या दाखव.
गाड्या या बघ, आपल्या गाड्या एवढ्या लांब लागल्या ते बघा, इथे आपल्या गाड्या लागल्यात. आणि व्हिडिओ कॉलवरती बोलतोय, मला दाखवते ब्लॉगर म्हणून. ठीक आहे, तेवढं चालतंय. नजारा बघा फक्त नजारा मला आवडला नजारा. इथं आता जागा घ्यायला लागते, नाही तर याला आपण इकडचा जावई करू शंभर टक्के. बघून देऊ याला इथं कोणतरी
जावे तर होईल, कुठला होईल सांगता येत नाही.
एम पी मग याला करू, नाही तर मग याला करू, पण करू कुठला तरी मी सोडून.
करू कोणतं
तर गाईज आताच लागला जो विषय झाला. आता बाई बघा काय बोलते. बाईची आयटम आहेत, बाई त्याला आयटमला काहीतरी सांगायचे.
माझ्या कुठं?
सांग तुझ्या आयटमला सांग काय सांगायचे तो.
तुझ्या घरी नाही, नाही माझी नाही,
आई काय बोला आता बोलला का नाही? बोलला.
माझ्या घरी नाही.
याने सांगितलं आयटम स्वतःच्या काय म्हणजे ब्लॉगमध्ये बोलला तो आता, म्हणजे कॅमेरा पण केल्यावरती बोलला तो की सांगून ठेव
लाले लाले
मामाचा आले कलिंगर आले. तर काही जे बघा जरा सर्वे करायला आलो मी इथल्या जागेचा. कसलं जागा आहे बघा ना ही. इथं जर टेंट आला असतं ना टेंट, आम्ही आम्ही चौका इथं सहज झोपले असतो टेंटमध्ये. आणि नजारा पण मस्त होता, नाही मजा असती. थंडीचा विषय. आणि तो कडेवाठार मंदिर येतो तिकडे या डोंगराच्या पलीकडं. तो तुम्हाला तिकडे टावर उभा दिसतंय का? तो बघा तो टावर, तिथं मंदिर आहे. इथं आमची वस्ती आहे. उद्या घरी जाणार आम्ही. इकडे बघा दोन बहिणी बसले जातात इथं कांदा कापायला.
तू सोलून दे.
इकडं मटणाचा काम चालू होता धुवाचा, इथं कापा कापा तुला कांदा कापू द्या, कापू द्या, काम करू द्या. हा इथं आपलं घर आहे. तुम्हाला मागाशी तो फ्रंटचा व्ह्यू दाखवला, आता घरच्या बॅकचा व्ह्यू बघा. हे बघा सनसेट होतंय बघा, नजारा बघा फक्त लय भारी नजारा आहे. जर तुम्हाला इथं कधी यायचं असेल तर संपर्क भाईशी करा.
नंबर सांगतो नंतर, इन्स्टा I D घेऊन ठेवा, सार्थक म्हात्रे झिरो पाच.
हां नाही पण खरंच लय भारी नजारा आहे, मस्त भाग सोडा. बघा घोडे बिडे आहे तिथं, दिसताना दिसतं काय बघा घोडा, भारी भारी सीन आहे.
तबडक तबडक.
तर गाई इथं चुला पेटलेला आहे पद्धतशीर, आणि कांदा पण मारायला घेतलेला आहे बघा.
आग
तिकडे खाली घोडे आहे.
मग कांदा मारायला. आणि आचार्य बघा कोण आहे, जर काय झालं नाही वाईट चांगलं नाही झालं तर हिला नाव ठेवायचा कमेंटमध्ये.
तिकडे घोडे घोडे आहेत घोडं.
मी जा हे घालतं ना
एवढ्या लोकांचा तुम्ही
आणि हात लावणार आई सगळी.
आणि हात लावला बघितलं लोकांनी ते बघा मामा आहे, या तिघी जणी आहेत, ह्यो आचार्य भाऊ आहे, भाऊ इथे दाखवली मगाशीच.
तुम्ही सरळ सांगा, यांनी हात लावला त्यांनी हात लावला म्हणून काय.
आणि आपला मामा मामा
भाऊ भाऊ फक्त कांदा कापले हो.
तर गाईज इथं मटण घालतात हे बघा, इथं मटणाचं काम चालू आहे. इथं हे कलेजी फ्राय. चला तर गाईज हे बघा मटण झालेलं आहे, सुंदरसा मटण. इकडे चिकन, हे चिकन, तिकडे भात घातलाय मस्त, वास तर मस्त सुटला एकदम पद्धतशीर.
चणे.
चणं खात आहे सगळी म्हणली आपली जरा वाट बघते आता जेवायची, कधी जेवायला होते ते. आणि इकडे भात घातलाय, सगळे ते बसलेत. हे बघा ओवलं कर.
आणि मग ते
तर गाईज जेवण बिवण झाला, सर्व झाला, भात बीत झालाय, सगळे तर जेवायला बसलेत. हे बघा पद्धतशीर ही लास्ट. या सगळे जेवायला या. लाल आता या जेवायला या सगळे. जेवण बिवण झाला आमचा. आणि एवढी थंडी आहे ना, हे बघा ही टोपी, तो ब्लँकेट, मी जॅकेट आणायचा विसरलो. आणि इकडे बघा इथे माझ्या फ्लॅश धरून आहे, एक दोन, तर तिसरा फ्लॅश घेऊन गेला.
ब्लॉग बनवतो का काय?
तर इथंच आता ब्लॉग एंड करूया आपण. जेवण बिवण झाला आपला, लय थंडी आहे, लय थंडी आहे. आणि आमचा बाबल्या मामा आलाय, ये रे लवकर ये.
हॅलो, आता आम्ही निघतो आमच्या घरी.
आमचा मामा आहे यो, आत्ता आलाय, लगेच चालला जेव बिवून. तर त्याचे मॅच बोलतो उद्या इम्पॉर्टंट, असं तो सांगतोय. हे बघा चला घरी.
चाललो.
चला आता आम्ही पण उद्या दर्शन घेणार आणि निघणार घरी. आणि आता झोपतो, एवढी थंडी आहे ना का लय थंडी आहे. थंडी आहे का नाही?
हा.
फुल थंडी आहे बघा. तर चला ब्लॉग इथे एंड करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक पोरे आले आपला, ओवल्याचा आलाय, पाच बी ओवल्यामध्ये टीममध्ये खेळतोय बघा, त्याला ओळखत असेल तुम्ही. आईच्या गावात ओनली किसर मॅन.
सगळीच ऑप्शन बॉलर म्हणून आहे, सगळीच ऑप्शन.
असं ते भाई बॉलरची ही जिंदगी आहे. काय बाबल्या मा, हा मार खातच
मार खातोय मग ते काय आली माझी पण ती तर झाली.
शंभर टक्के. चला बाय बाय.